राजवर्धन काटे- देशमुख, राहणार ठाणे, वय 14 वर्ष. याला वयाच्या 12व्या वर्षी नोव्हेंबरमध्ये सकाळी झोपेतून उठल्यावर अचानक त्याला सर्व काही डबल दिसू लागले.
साधारण 22 नोव्हेंबरला तो सकाळी झोपेतनं उठला, तेच त्याची सुरुवात अशी झाली की, आणि त्याच्या आईला त्यांनी सांगितलं, सुरुवात केली की मला डबल दिसते.
स्थानिक डोळ्यांच्या डॉक्टरांना दाखविले असता डॉक्टरांनी ताणतणावामुळे झाले असल्याचे सांगितले. काही ड्रॉप्स दिले, परंतु काही फरक पडला नाही.
आय स्पेशालिस्टकडे घेऊन गेला त्या, त्यांनी बघितल्यानंतर त्यांनी सांगितलं की स्ट्रेस वगैरे असेल आणि त्यासाठी त्यांनी एक ड्रॉप्स दिले.
स्थानिक डोळ्यांच्या डॉक्टरांना बायलॅटरल डिप्लोपियाची लक्षणे दिसून आली. राजवर्धननी एका सुपर I स्पेशालिस्टकडे सल्ला घेतला. तज्ज्ञांनी व्हायरल इन्फेक्शन असल्याचे निदान केले. तज्ज्ञांनी त्याला स्टिरॉइडचे डोस सुरू केले, परंतु काहीच फरक पडत नव्हता.
म्हणजे सर्वांच्या मते, त्यांच्या दोघा तिघांच्या मते त्याला ते स्टिरॉइड हाय डोसमध्ये स्टिरॉइड सुरू केलं आणि हे केलं. त्याच्यानंतर त्यांनी एक सांगितलं की आपण त्याची ब्रेनचं स्कॅन करून घेऊया.
MRI brain scan केले व इतर सर्व तपासण्या केल्या असता सर्व तपासण्या सामान्य आल्या. तज्ज्ञांनी परत हे व्हायरल इन्फेक्शन आहे असे सांगून 6 नर्व्ह पाल्सी असे निदान केले.
बाकीच्या पण तपासण्या सगळ्या रक्ताच्या तपासण्या आहेत त्या सगळ्या केल्या, कशातच काही कुठं काही दोष नाही. मग त्या सगळ्यांचं मत असं पडलं की this is because of viral infection.
तज्ज्ञांनी स्टिरॉइडचे हाय डोसेस सुरू केले, परंतु काहीच फरक पडला नाही. परत त्यांनी डिसेंबरमध्ये न्यूरोफिजिशियनचा सल्ला घेतला. त्यांनी देखील एक ॲडव्हान्स MRI केले. रिपोर्टनुसार त्यांनीही व्हायरल इन्फेक्शन असल्याचे सांगितले. 1.5 ते 2 महिने उपचार घेतले, परंतु काहीच फरक पडला नाही.
त्यांनी सांगितल्याप्रमाणे हाय डोसेसमध्ये स्टिरॉइड्स आणि हे ते सगळं चालू होतं. पण हे सगळं चालू असताना 1.5-2 महिने झाले तरी पण त्याच्यामध्ये काही फरक पडत नव्हता.
राजवर्धनच्या कुटुंबातील सर्वजण वैद्यकीय क्षेत्रातील असून देखील ते हे सर्व उपचार करून थकलेले. याच्या पालकांनी होमिओपॅथिक उपचार घ्यायचे ठरविले.
आम्हाला आमच्या कन्येकडनं आणि डॉक्टर म्हणून इथले लिडिंग गायनाकोलॉजिस्ट आहेत त्यांच्याकडनं डॉक्टर विजयकुमार माने यांचं नाव आम्हाला कळालं.
त्यांनी modern homeopathy चे औषध उपचार सुरू केले. उपचार सुरू केल्यानंतर अगदी 1 महिन्याच्या आतच त्याच्या डोळ्यातील तिरळेपणा कमी झाला.
एक महिना संपायच्या दरम्यानच त्याला हळूहळू त्याच्या डोळ्यामध्ये जे तिरळेपणा होता तो कमी कमी व्हायला लागला.
3 महिन्याच्या उपचारानंतर त्याच्या डोळ्यातील तिरळेपणा पूर्णपणे कमी झाला व त्याचे डबल विजन अर्थात प्रत्येक वस्तू 2 दिसणे देखील बंद झाले.
डबल व्हिजन होती ती पण त्याला आता सिंगल सिंगल व्हिजन दिसायला सुरुवात झाली, म्हणजे थोडा वेळ थोडा वेळ असं.
आणि कंप्लीट 3 महिने treatment झाल्यानंतर तो ॲब्सोल्युटली नॉर्मल झाला.
Modern homeopathy च्या 1 वर्षाच्या उपचारानंतर त्याची दृष्टी सामान्य आलेली आहे. त्याला आता पूर्वीचा कोणताही त्रास होत नाही.
आता त्याला कुठलाही त्रास नाही आहे. तो सगळं स्कूल हे ते सगळं व्यवस्थित करतो, क्रिकेट खेळतो, सगळं खेळतो, काहीही प्रॉब्लेम नाही आहे.
आता modern homeopathy च्या औषधोपचारामुळे त्याची दृष्टी सामान्य मुलांप्रमाणे झाली आहे.
कोल्हापूरमध्ये modern homeopathy म्हणून जे संशोधन केंद्र आहे डॉक्टर विजयकुमार माने सरांनी सुरू केलेलं आणि ते गेले 24-25 वर्ष ते काम करतायत, ते अतिशय उल्लेखनीय आहे. आणि असे जे न बरे होणारे आजार जे असतात त्याच्यावर त्यांचा तर हातखंडा काम आहे, त्याचा आपण सर्व लोकांनी फायदा घ्यावा हे या मुलाखतीद्वारे मला सांगायचं आहे महत्त्वाचं.